हरितालिकेची आरती. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वसशी जशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावशी यज्ञकुंडी गुप्त होशी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. रिगशी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरशी उठा उठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. तप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु पोषणे शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.